नमस्कार श्री हरी. कोण आले? आहा, कोण आले ग बैड्याचं घरी?
रत्नागिरीच्या ताई.
अगो या कवा?
पाई.
को कोण कोण आले?
आज आले तर मगाशी.
कोण कोण आले?
सगळेच आले तर पाहुणे. पर- प्रतीक्षा आली या.
कुठे आहे प्रतीक्षा?
कुठे खाली बस की.
वर आहे बसली होय.
दोन तास गप्पा मारले मामा, कुठे प्रतीक्षा?
तर असू द्या, वल्ल्या शेंगा खायला आल्यात सगळी जण. आता आमच्या ताई आल्यात रत्नागिरीहून. काय म्हणतात ताई, मग करमते का आमच्या घरी?
हो हो.
हा, कसं काय वाटतंय वातावरण आमचं?
जेवायचं मस्त.
छान आहे ना? तर आल्यात बघा आता रत्नागिरीच्या ताई आल्या. तर न कसं आपण गेलतो ना त्यांच्याकडे, आज दीड वर्ष झालं. तर आता बघू परत कधी टायमिंग भेटतोय जायचं, काय माहिती. पूर्ण आली आमची पूर्ण. काय बाई, कसं वाटतं आमचं वातावरण? छान वाटतं ना? करमतंय हो तुला इथं? आता आठ दिवस राहणार आहे बघा ती. म्हणजे खोटं खोटं का खरं खरं का?
हा, आठ दिवस.
खोटं खोटं ना? खरं खरं. बर, मग प्रतीक्षा काय म्हणते का बाई?
ती काय वाढलं.
मामांकडे आलते.
आलती आणि मग तुला जेवायचं नाही आता?
जेवायचं की.
तू जरा नाराज झाली आज, का बरं?
बंद केली शिट्या.
आजारी हो.
आजारी होय, काय होत?
तीन तीन झाले.
सर्दी घसा.
आणि इकडं कोण आलंय माहिती का?
कांदा हवाय घे काकूकडनं कांदा.
आमच्या गौरीचे पप्पूदाजी.
गौरीची पप्पा.
<laughs> कोण आलंय?
ते सांड.
प्रतीक्षा ती बाजू.
कोण आलंय का प्रतीक्षा? गौरीचं गौरीचे पप्पूदाजी दोघा.
गौरीचे पप्पा त्याची.
काय झालं, सर्दी झाली वाटतं. हम्म, मग काय करावं लागेल?
वाफ घ्यावं लागेल.
<laughs> वाफ घ्या. आणि वाफ कुठे द्यायची मग?
आहे का आम्ही आमच्या आम्हीच घेतो. अरे देवा.
पूर्ण वाफ कुणाला द्यायची मग?
पूर्णाला हा. पूर्णाला येते हसायला.
दीदीला दीदीला द्यायची मग.
दीदीला बाजरीची भाकर दे.
आमच्या हर्षदाचं चाललंय वाढायचं सगळ्यांना.
आई, तुला बाजरी तरी द्या.
बघा इकडे साक्षी बसली, बॉडीगार्ड बी आहे तिच्यापाशी, दोन बॉडीगार्ड.
तेवढंच आहे.
साक्षी पाशी दोन बॉडीगार्ड. आणि आमच्या गौरीने काय केलंय, खाल्लाय वडापाव, त्याच्यामुळं तिला भूक नाही.
भूक नाही मला.
नाही ग, तेवढंच आहे या.
आणि कुठं बसली गौरी बघितलं का?
हा.
कोपऱ्यामध्ये होय ग.
कांदा.
आणि आमच्या गौरीचं कोण आलंय? पप्पूदाजी आले.
आण.
चला आता कुणा कुणाला
द्या
अहो, ताटात जाईल की पार.
हर्षदानी हर्षदानी आणि जेवायला काय केलंय माहिती का?
यांना टाकली का तरी?
प्रतीक्षाला जायचंय.
तरी टाकली
जेवायला आज आहे शिप्पी आमटी.
तरी टाकू का तुम्हाला?
तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रात कुठे भेटणार नाही अशी आमटी आहे.
नाही लागत.
मस्तपैकी बाजरीच्या भाकरी केल्यात, आहे का नाही?
नाही, तिखट नसतं.
हा.
अजून काय केलंय का?
पप्पाला बा बाजरीची भाकर दे.
आणखीन काय माहिती, मी आणखीन जेवायचं.
अजून काय माहित नाही बरं का, पण बघतो, सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि बघा तरी असते आमच्या शिप्पी आमटीतली, दिसते का तुम्हाला? बघा तरी,
ती भैया दे की थोडी थोडी सगळ्यांना
वरचं नाही, मेन वरची.
बघा तरी असती आणि ती सगळ्यांना अशी थोडी थोडी द्यावं लागते.
ताटात. प्लेटीत दे की ह्या.
तर ज्वारीची भाकर पण केली. आणि चला असू द्या. काय म्हणते मॅडम मग?
काय नाही.
अगं कांदा नाही त्याच्यात.
आणि तर इकडे कोण आले अजून?
तिकडे काकीच्यात नाही आणलं पण.
पूर्ण आली आमची. कुठं ग बाई आली पूर्ण? कुणाच्यात आली पूर्ण तू?
मामाकडे.
मामाकडं आली बघा. आणि आम्ही पूर्णाच्या घरी गेलतो, आम्हाला पूर्णानी लय आंब चारलं. आणि आमची पूर्ण कुठली माहिती का? रत्नागिरी आहे का नाही ग? तिथं काय अजून गावाचं नाव ग?
लावगण.
हा हा कोण?
लावगण. जयगड का?
जय लावगण, जयगड, लावगण का जयगड ग?
लावगण लावगण. लावगण.
आपण रानात गेलतो ती कोणतं?
भेळ ती थोडी थोडी कशात तरी.
लावगण.
लावगण. हा, त्यांचं रान तर दोस्तांनो इतकं भारी ना, सगळं आंब्याचीच झाड. आणि मग त्यावेळेस आम्ही दीड वर्षापूर्वी गेलतो पूर्णाकडे. तर आम्ही का ग आपण कुठे गेलतो ग पवायला?
बीचवर.
बीचवर. आणि कोणी नेलतं ग पूर्ण? आणि ती काय होतंय माहिती का, आता इथं काय झालंय, बीच नसल्यामुळे तिला करमना नाही आहे का नाही?
बॉडीगार्ड.
आता काय करता आता इथं आमच्या इथं सगळं माळच
ठसका लाग.
तिला ठसका लागन होय.
आहे. नाही नाही ठसका नाही. आणि आता काय खाती का पूर्ण तू?
शिप्पी.
बसा का ना जेवायला.
काय खाती? भाजी चांगली लागते का ग?
ए, बसा की जेवायला.
छान लागते ना? हा.
दिदे तुला.
आणि तिला काय झालंय, जरा थोडी ती तब्येत खराब आहे ना, त्यामुळे तिला ती आजारी सुकली या जरा सुकली थोडी आहे का नाही?
चुकली.
आता असू द्या, ती जाणार आहे आता उद्याच्याला का लगेच जाणार आहे वाटतं बहुतेक, लगेच जाणार म्हणतात, पण बघू आता काय त्यांच्या मनाने, आपण कोण सांगणार.
लगेच.
चला असू द्या, काय ताई त्या बरं का. तर आता जेवण चाललंय.
बाई पाय पसरून.
हा असं ते की काय असतं तवा
काय?
बाई तू इकडे इकडे इकडे.
जेवण चाललंय आता. आणि काय काय केलंय आता जेवायला?
म्हातारे कुठे बसा.
शिपी आमटी, भात आणि भाकरी.
ज्वारीची भाकर आवडती. हा, मग त्यांना ते आवडतं ना ज्वारीची
मध्ये बसा की नाही तर.
मधी मी कोणाला वाढलंय?
भाकर. आणि आपल्याकडं फेमस आहे शिपी आमटी. पूर्ण कशी लागते का बाई भाजी?
कोणचा?
छान लागते. तो कधी खाल्ली का बाई भाजी?
पप्पाला एक, मला एक, प्रतीक.
नाही ना खाल्ली. मग कशी फेमस आहे या?
ओके, मग मी इकडे बसतो कोपऱ्यात, म्हणजे कोण वाढणार नाही
तुम्ही कसं आम्हाला तिकडे आल्यावर किती छान जपलं, तसं आम्हाला वाटतं दोन दिवस राहावं.
हा ज- ज्वारीची भाकर तुम्हाला का
पुढच्या
पुढच्या वेळेस राहणार ना नक्की?
प्रतीक्षा या.
मागच्या वेळेस तर काय आलीच नाही.
गौरी,
पण असू
गौबाई
तरी बाबा तुम्हाला घेते तरी.
द्या, चला, अडचणी असतात आहे का नाही प्रत्येकाच्या, काय करता, असू द्या, सहकार्य करायचे काम आहे.
भूक नाही पण थोडं थोडं जेवण म्हणजे
बॉडीगार्ड.
बॉडीगार्ड आणि पूर्ण बॉडीगार्ड कुठे
हातून आले तर.
दादी तसं खायचं लय भारी.
हो का? इकडे दोन बॉडीगार्ड आहेत आमचं, कसं जेवत्यात हो का पद्धतशीर.
हात तरी जातो मग.
आज आमच्या
आणि आमची हर्षदाने हो सगळ्यांना जेवायला वाटते बी का ग हर्षदाबाई? सगळ्यांना तिने ताट केली जेवायला मस्त पैकी.
काय जेवा की.
मग चला असू द्या मामाला, मग थोडस लक्ष राहून द्या.
चला, शुभरात्री.
शुभरात्री सगळ्यांना, शुभरात्री.
गुड नाईट, झोपा.
ओके, गुड नाईट. आणि झोपू नका, मामाचा व्हिडिओ पूर्ण पहा.
तरी बघा त्यात ती
नको नको बस.
चला असू द्या. मग काय म्हणते हर्षदाबाई?
लिंबू बिंबू काय नाही.
हर्षदा आज जरा नाराज आहे का बरं?
काय नाही मी
हा हा
ते क्रिसमसच्या सुट्ट्या लागल्या, तुम्ही फिरायला नाही ना.
अगो भैया फिरायला जायचं होय.
<laughs> नाही नाही, ते तुम्ही नाही.
बघा गौरीचं दाजी फिरायला चला म्हणत्यात, आता नको फिरायला. मग चला असू द्या सगळ्यांना नमस्कार. श्री हरी. पूर्ण बाय.
बाय करा, बाय.
ताई बाय.
घरी.
असू द्या.